बघा, गणेशचा पगार सुनीलपेक्षा 25%नी जास्त आहे, तर सुनीलचा पगार गणेशपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे असा प्रश्न. लक्ष द्या, या प्रश्नाला सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे लेकरांनो, लक्ष द्या. जसं की आर छेदस्थानी 100 अधिक आर आणि सोबत गुणिला 100. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून अशा पद्धतीच्या प्रश्नांना आयाम द्या. लक्ष द्या, सूत्रामध्ये केवळ आरच्या ठिकाणी प्रश्नात दर्शवलेले हे टक्के मांडा. जसं की सूत्र आर छेदस्थानी 100 अधिक आर गुणिला 100. आरच्या ठिकाणी हे प्रश्नात दर्शवलेले टक्के मांडा. 100 अधिक परत 25 गुणिला 100. आता 25 छेदामधली बेरीज 125 गुणिला 100. बघा, 25 पाचा 125 आणि 5 गुणिला 20 100 म्हणजे उत्तर काय हो, तर 20%. अर्थात सुनीलचा पगार गणेशपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे, तर 20%नी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी म्हणजेच प्रकारांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर तुमचा आव्हानात्मक प्रश्न ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.